प्रणिता, आता जर आपण माझ्या मागे जर बघत असू तर दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती आता विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे. मोठ्या रथामध्ये बसून आता हा गणपती बाप्पा विसर्जन मिरवणुकीतला आता सामील झालेला आहे. वेळेच्या जी वेळ आता सर्व मानाच्या गणपतींना ठरवून देण्यात आलेली होती त्या वेळेच्या अर्धा तास आधीच हे सर्व मानाचे गणपती जे आहेत ते आता विसर्जन मिरवणुकीसाठी पुढे पुढे मार्गस्थ झालेले आहेत. माझ्या मागे जर आपण बघितलं तर एक मोठा रथ सुद्धा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. तांबडी जोगेश्वरी मित्रमंडळ शिवमुद्रा नावाचा एक रथ जो आहे तो या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि याच रथामध्ये बसून पुढे बाप्पा आता मार्गस्थ होणार आहे. रिमझिम पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. पुणेकर सुद्धा आता मोठ्या भावनिक पद्धतीनं आता लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आता जमलेले आहेत. पुण्यामध्ये सध्या एक मोठ्या उत्साहाचं आणि एक भावनिक सध्या वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे, कारण बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रत्येक पुणेकर हा आहे आणि सोबतच पारंपरिक वाद्य म्हणजे आपण जर पुण्याची ओळख बघितली असेल तर पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये या बाप्पांना निरोप दिला जातो. आणि माझ्या मागे जर आपण बघितलं तर एक कृत्रिम हत्ती सुद्धा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि या हत्तीवरती छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत. हे या मिरवणुकीचं खास वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ही मिरवणूक असेल, बाप्पाची मिरवणूक असेल, ही बघण्यासाठी या ठिकाणी आता प्रत्येक पुणेकर गर्दी करतोय. पुण्यामध्ये सध्या सर्व जी मानाची पथकं असतील ही सुद्धा आता या ठिकाणी वादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेली आहेत.
अगदी सिद्धेश, आपण जर बघितलं तर यावर्षी पुण्यातल्या मिरवणुकीचे वेळ बदलण्यात आलेली आहे, मात्र परंपरा अद्यापही पुणेकर त्याच पद्धतीनं जपतोय. अगदी पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशाच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेत हे मानाचे गणपती निघत असतात.
नक्कीच प्रणिता, जर आपण बघितलं असेल तर वेळ बदलो किंवा न बदलो पुणेकरांना याचा काही फायदा, याचा काही अर्थ नाहीये. मात्र परंतु आपण जर बघितलं असेल तर कशा पद्धतीनं या ठिकाणी मानाचा जो दुसरा गणपती आहे तांबडी जोगेश्वरी गणपती, तर तो सुद्धा आता या ठिकाणी मार्ग आहे. कसबा गणपती सुद्धा या ठिकाणी मार्गस्थ पुढे विसर्जन दृश्य की मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती आता पुढे मार्ग, वेळ जरी निर्धारित वेळेपेक्षा आलेला असला तरी सुद्धा 9:15 पर्यंत हे सर्व गणपती जे आहेत ते आता विसर्जन मिरवणुकीमध्ये आता सामील होणार आहेत. आणि या ठिकाणी आता जर आपण बघितलं असेल तर कशा पद्धतीने आता पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कोणत्याही पद्धतीचं गालबोट या ठिकाणी लागता कामा नये आणि यासाठी आता प्रशासन सुद्धा सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रणिता,
अगदी सिद्धेश, कशा प्रकारे एकूण या पुण्यातील मिरवणुका दरवर्षी चालत असतात आणि कशा प्रकारे हे मानाचे गणपती निघत असतात या संदर्भातील अधिक अपडेट मी तुमच्याकडून वारंवार घेत राहणार आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
तर मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती बाप्पा निघालेला आहे.